नमस्कार आणि स्वागत आहे. आज आपण त्वचेच्या एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी अनेकांचा म, परिचयाची आहे, पण त्याहूनही जास्त गैरसमजांनी वेढलेली आहे.
बरोबर.
आपण बोलतोय अकॅन्थोसिस नायग्रिकेन्सबद्दल. आता हे नाव ऐकून थोडं अवघड वाटेल, पण सोप्या भाषेत सांगायचं तर मानेवर, काखेत किंवा जांघेत दिसणारे काळे जाडसर चट्टे.
अगदी. आणि हे चट्टे दिसले की पहिली प्रतिक्रिया काय येते? मान किती मळकट झालीये. लोकांना वाटतं की स्वच्छतेच्या अभावामुळे, घाम आणि मळ साचल्यामुळे हे घडतंय.
हो, आणि यावरून खूप टोमणेही ऐकावे लागतात, ज्यामुळे लोकांचा आत्मविश्वास कमी होतो. पण आज आपण हाच गैरसमज दूर करणार आहोत. ही मळकट मान नाहीये.
आणि हे स्पष्ट करणं खूप महत्वाचं आहे, कारण या गैरसमजामुळे लोक त्यावर खूप चुकीचे उपाय करतात, म्हणजे जोरजोरात घासून त्वचा स्वच्छ करण्याचा प्रयत्न करतात.
हो, आणि त्याने तर समस्या आणखीनच वाढते. तर सुरुवातच या फरकाने करूया. एक डर्मॅटायटिस टेराफॉर्मा नावाचा त्वचेचा प्रकार असतो, जो खरंच मळ साचल्याने होतो.
बरोबर. त्याला डर्टी नेक म्हणतात खरं तर.
आणि गंमत म्हणजे तो अल्कोहोल पॅडने पुसल्यावर जादूसारखा निघून जातो.
हो, कारण ती खरंच त्वचेवर जमा झालेली घाण, मृतपेशी आणि तेल यांचं मिश्रण असतं. पण अकॅन्थोसिस नायग्रिकन्स ते असं कितीही घासून किंवा पुसून निघत नाही.
कारण ती त्वचेवर साचलेली घाण नाहीये.
अजिबात नाही. त्याचं मूळ कारण त्वचेवर नाही, तर आपल्या शरीराच्या आत दडलेलं आहे. त्यामुळे यापुढे जर कोणी तुम्हाला मान स्वच्छ करा असं म्हणालं, तर त्यांना आत्मविश्वासानं सांगा की हा स्वच्छतेचा प्रश्न नाही आहे.
चला तर मग या वैद्यकीय कारणांच्या मुळाशी जाऊया. या नावातच खूप काही दडलंय असं वाटतं. अकॅन्थोसिस नायग्रिकन्स. फोड करून सांगाल का?
हो, नक्कीच. वैद्यकीय नावांमध्येच अनेकदा त्या आजाराचं वर्णन असतं. अकॅन्थोसिस या शब्दाचा अर्थ आहे त्वचेच्या एका विशिष्ट थराची, म्हणजे स्ट्रॅटम स्पिनोसमची जाडी वाढणे.
ओके, जाडी वाढणे.
आणि नायग्रिकॅन्स हा लॅटिन शब्द आहे, ज्याचा अर्थ आहे काळसर होणे, म्हणजे जाड झालेली काळसर त्वचा. पण खरी गंमत इथूनच सुरू होते.
ती म्हणजे?
हा काळेपणा आपल्या नेहमीच्या काळेपणासारखा नाहीये. म्हणजे उन्हामुळे जे मेलॅनिन नावाचं रंगद्रव्य वाढतं, तसा हा प्रकार नाही, बरोबर?
अगदी अचूक मुद्दा पकडला. सामान्यतः आपल्याला वाटतं की त्वचा काळी दिसली म्हणजे मेलॅनिन वाढलं. पण अकॅन्थोसिस नायग्रिकन्समध्ये खरं तर मेलॅनिनमध्ये फारशी वाढ झालेली नसते.
मग त्वचा इतकी काळी का दिसते, हा प्रश्न येतोच.
याचं उत्तर त्वचेच्या रचनेत झालेल्या बदलामध्ये आहे. हा रंगाचा नाही तर रचनेचा खेळ आहे.
हे खूपच रंजक आहे. मग मायक्रोस्कोप खाली पाहिल्यावर नेमकं काय दिसतं?
जेव्हा आपण या त्वचेचा नमुना मायक्रोस्कोपखाली पाहतो, तेव्हा तीन मुख्य बदल दिसतात.
पहिला हायपरकेराटोसिस, म्हणजे त्वचेचा सर्वात वरचा मृत पेशींचा थर खूप जाड होतो.
ओके. दुसरं अकॅन्थोसिस, ज्याचा आपण उल्लेख केला, म्हणजे त्या खालचा जिवंत पेशींचा थर जाड होतो. आणि तिसरं, सर्वात महत्वाचा बदल म्हणजे पॅपिलोमॅटोसिस.
पॅपिलोमॅटोसिस हा काय प्रकार आहे?
बरं, आपली त्वचा सपाट नसते. त्यावर सूक्ष्म उंचवटे आणि खळगी असतात, ज्यांना डर्मल पॅपिले म्हणतात. पॅपिलोमॅटोसिसमध्ये हे उंचवटे खूप मोठे आणि जास्त प्रमाणात तयार होतात.
अच्छा.
कल्पना करा की एक सपाट कापडाऐवजी आपल्याकडे मखमलीचं कापड आहे, ज्यावर छोटे छोटे तंतू उभे आहेत. त्वचेचं तसंच होतं. या उंचवट्यांमुळे त्वचेचा पृष्ठभाग खडबडीत होतो.
वा, आणि याच बदलांमुळे त्वचा काळी दिसते.
पण ते कसं?
अगदी. विचार करा, जेव्हा प्रकाश एका सपाट गुळगुळीत पृष्ठभागावर पडतो तेव्हा तो परावर्तित होतो, म्हणजे रिफ्लेक्ट होतो.
हो.
पण जेव्हा तो या जाड झालेल्या मखमलीसारख्या खडबडीत त्वचेवर पडतो तेव्हा त्या उंचवट्यांमध्ये आणि खळग्यांमध्ये तो अडकतो आणि जास्त प्रमाणात शोषला जातो.
अच्छा, म्हणजे कमी प्रकाश परत येतो. बरोबर. आणि कमी प्रकाश परावर्तित झाल्यामुळे आपले डोळे त्या त्वचेला काळसर म्हणून ओळखतात. ती त्वचा खरं तर काळी झालेली नसते, ती काळीच दिसते.
हे अविश्वसनीय आहे. म्हणजे हा एक प्रकारचा ऑप्टिकल इल्युजन आहे आणि यामुळेच फक्त त्वचा उजळ करणाऱ्या किंवा लाईटनिंग क्रीम्स यावर फारशा प्रभावी का ठरत नाहीत याचा उलगडा होतो.
अगदी, कारण आपण समस्येच्या मुळाशी, म्हणजे त्या जाडी आणि रचनेवर कामच करत नाही आहोत. जोपर्यंत आपण ती अतिरिक्त जाडी कमी करत नाही, तोपर्यंत अपेक्षित परिणाम मिळणार नाहीत.
ठीक आहे, तर त्वचेची रचना बदलते हे स्पष्ट झालं. पण माझा प्रश्न हा आहे की त्वचा अचानक असं विचित्र का वागायला लागते? तिच्या पेशींची वाढ इतक्या वेगाने का होऊ लागते?
नक्कीच, त्वचा स्वतःहून हे ठरवत नाही. यामागे शरीरातील एक विशिष्ट स्थिती कारणीभूत असते, ज्याला आपण ॲनाबॉलिक स्टेट म्हणतो.
ॲनाबॉलिक स्टेट.
हो, ॲनाबॉलिक म्हणजे वाढ करणारी किंवा निर्मिती करणारी स्थिती. या अवस्थेत शरीरात वाढला चालना देणारे हॉर्मोन्स आणि घटक वाढलेले असतात.
म्हणजे जसं काही ग्रोथ हार्मोन्स.
अगदी तसंच. यात सर्वात महत्वाचा घटक आहे इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टर्स, म्हणजे I G एफ्स. नावाप्रमाणेच हे घटक त्वचेच्या पेशींवर असलेल्या विशिष्ट रिसेप्टर्सना चिकटतात आणि त्यांना संदेश देतात की चला, आता पटापट वाढा.
आणि या संदेशामुळे त्वचेच्या पेशींची निर्मिती खूप वेगाने होऊ लागते.
आणि त्वचा जाड व्हायला लागते.
आणि यामुळेच मला वाटतं अकॅन्थोसिस नायग्रिकन्स असणाऱ्या लोकांना अनेकदा चामखीळ किंवा स्किन टॅग्स सुद्धा येतात.
कारण दोन्ही मागे हाच हॉर्मोनल सिग्नल कारणीभूत असतो.
अगदी बरोबर. एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत. दोन्ही एकाच ॲनाबॉलिक स्टेटचे त्वचेवरील वेगवेगळे आविष्कार आहेत. चामखीळ म्हणजे त्वचेची झालेली अतिरिक्त निरुपद्रवी वाढ.
तर मग आता कळीच्या मुद्द्यावर येऊया. ही ॲनाबॉलिक स्टेट शरीरात निर्माण होण्यामागचं सर्वात मोठं आणि सामान्य कारण कोणतं?
याचं सर्वात प्रमुख, जवळजवळ ऐंशी टक्केपेक्षा जास्त प्रकरणांमध्ये आढळणारं कारण आहे insulin resistance.
Insulin resistance याबद्दल थोडं सोप्या भाषेत सांगता का? इन्सुलिन आणि त्वचेचा संबंध कसा येतो?
नक्कीच. कल्पना करा, आपल्या शरीरातील प्रत्येक पेशी एक घर आहे आणि रक्तातील साखर म्हणजे ग्लुकोज हे त्या घरासाठी लागणारं इंधन आहे.
ठीक आहे.
इन्सुलिन ही त्या घराच्या दरवाजाची किल्ली आहे. जेव्हा आपण जेवतो तेव्हा रक्तातील साखर वाढते, मग आपलं स्वादुपिंड इन्सुलिन नावाच्या किल्ल्या तयार करतं. या किल्ल्या पेशींच्या दाराला लागतात, दार उघडतं आणि साखर आत जाते.
ही झाली सामान्य प्रक्रिया.
हो, पण इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये पेशींच्या दाराची कुलपं जणू काही गंजून जातात. ती इन्सुलिन या किल्लीला सहज प्रतिसाद देत नाहीत.
अच्छा.
मग मेंदूला संदेश जातो की इंधन पेशींपर्यंत पोहोचत नाहीये. याला प्रतिसाद म्हणून स्वादुपिंड आणखी जास्त, अक्षरशः शेकडो हजारो किल्ल्या म्हणजे इन्सुलिन तयार करायला लागतं.
आणि रक्तातील या वाढलेल्या इन्सुलिनचाच परिणाम त्वचेवर होतो?
अगदी बरोबर. हे रक्तातील अतिरिक्त इन्सुलिन, जे स्वतः एक ॲनाबॉलिक हॉर्मोन आहे, ते त्वचेच्या पेशींवर असलेल्या इन्सुलिन लाईक ग्रोथ फॅक्टरच्या रिसेप्टर्सना जाऊन चिकटतं आणि त्यांना वाढण्याचा संदेश देतं आणि यातूनच अकॅन्थोसिस नायग्रॅन्सची निर्मिती होते.
म्हणजे मानेवरचा काळा चट्टा हा फक्त एक चट्टा नसून तो शरीरातील इन्सुलिनच्या वाढलेल्या पातळीचा एक बाह्य संकेत आहे?
एक अलार्म बेल आहे, जी सांगतेय की शरीराच्या आत चयापचयाची क्रिया म्हणजे मेटाबॉलिझम बिघडली आहे.
आणि इन्सुलिन रेझिस्टन्स म्हटलं की त्याच्याशी संबंधित अनेक आजार डोळ्यासमोर येतात, जसे की मधुमेह.
हो, अकॅन्थोसिस नायग्रॅन्स हे अनेक मोठ्या आजारांचं पहिलं लक्षण असू शकतं. यात सर्वात आधी येतो टाईप टू मधुमेह. एका अभ्यासानुसार मधुमेहाच्या सुमारे पस्तीस टक्के रुग्णांमध्ये हे लक्षण दिसतं.
इतक्या जास्त प्रमाणात?
हो, अनेकदा मधुमेह होण्यापूर्वीच, जेव्हा व्यक्ती प्री डायबेटिक अवस्थेत असते, तेव्हाच हे चट्टे दिसायला लागतात.
आणि स्त्रियांमध्ये पीसीओएस?
हो, पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम यामध्येही हे सर्रास दिसतं, कारण पीसीओएस आणि इन्सुलिन रेझिस्टन्स यांचा खूप जवळचा संबंध आहे. लठ्ठपणा आणि मेटाबॉलिक सिंड्रोम ही तर याची मुख्य कारणं आहेतच.
आता एका हं, गंभीर पण अत्यंत दुर्मिळ शक्यतेबद्दल बोलूया, कारण ती माहिती असणं महत्त्वाचं आहे. काही वेळेस हे चट्टे एखाद्या मोठ्या अंतर्गत आजाराचे, अगदी कर्करोगाचेही लक्षण असू शकतात, असं मी वाचलं आहे.
हो, पण हे सांगताना मला दोन गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. एक, ही शक्यता खूप कमी आहे, म्हणजे पाच टक्क्यांपेक्षाही कमी.
त्यामुळे ऐकून घाबरून जायची अजिबात गरज नाही.
ठीक आहे.
आणि दोन, याचे संकेत खूप वेगळे असतात. जेव्हा अकॅन्थोसिस नायग्रिकन्स एखाद्या अंतर्गत कर्करोगामुळे, विशेषतः पोटाच्या कर्करोगामुळे होतं, तेव्हा ते खूप अचानक आणि वेगाने पसरतं.
अचानक आणि वेगाने हे शब्द खूप महत्वाचे आहेत. म्हणजे जर हे चट्टे हळूहळू अनेक वर्षांपासून विकसित होत असतील तर घाबरण्याची शक्यता कमी आहे.
बरोबर. पण जर काही महिन्यातच ते काख, मान, जांग यासोबतच तळहात, तळपाय किंवा ओठांवरही दिसायला लागले, तर मात्र त्याला गांभीर्याने घ्यायला हवं.
अशा वेळी अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांना भेटणं अत्यावश्यक आहे.
नक्कीच. पण पुन्हा सांगते, बहुतांश लोकांमध्ये याचा संबंध इन्सुलिन रेझिस्टन्सशीच असतो.
हे सगळं ऐकून हे तर स्पष्ट झालं आहे की मूळ कारण शरीराच्या आत आहे. मग प्रश्न पडतो की वरून लावण्याच्या क्रीम्स खरंच कितीपत काम करतात?
खूप छान प्रश्न आहे. त्वचेवरील उपचारांची दोन मुख्य उद्दिष्ट असतात. एक, त्वचेची वाढलेली जाडी कमी करणे, म्हणजे तिला एक्सफोलिएट करणे, आणि दोन, त्वचेच्या पेशींची जी निर्मितीची प्रक्रिया खूप वेगाने होत आहे तिला सामान्य पातळीवर आणणे.
यासाठी रेटिनॉइड्स खूप प्रभावी ठरतात असं मी ऐकलंय.
हो, रेटिनॉइड्स हे व्हिटॅमिन एचे प्रकार आहेत आणि ते त्वचेच्या पेशींच्या प्रक्रियेला नॉर्मलाइज करण्याचं काम करतात. ते पेशींना सांगतात की आता तुमची वाढ खूप वेगाने होत आहे, ती कमी करा.
म्हणजे मुरमांसाठी वापरले जाणारे रेटिनॉइड्स इथेही काम करतात.
हो, डॉक्टरांच्या सल्ल्याने मिळणारे ट्रेटिनॉइन किंवा औषध दुकानात मिळणारे ॲडाप्लिन जेल चांगलं काम करतं, पण याचे परिणाम दिसायला वेळ लागतो.
आणि एक्सफोलिएशनसाठी कोणते घटक महत्वाचे आहेत?
त्यासाठी अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड्स म्हणजे ए एच एस, जसे की ग्लायकॉलिक ॲसिड आणि लॅक्टिक ॲसिड खूप चांगले आहेत. ते त्वचेच्या वरच्या मृत पेशींना एकत्र चिकटवून ठेवणारा डिंक विरघळवतात.
अच्छा.
लॅक्टिक ॲसिडचा एक अतिरिक्त फायदा म्हणजे ते त्वचेला मॉइश्चराईज सुद्धा करतं. बाजारात ॲमलॅक्टिनसारखी उत्पादनं मिळतात, ज्यात बारा ते पंधरा टक्के लॅक्टिक ॲसिड असतं.
आणि माझा एक आवडता घटक आहे युरिया. त्याबद्दल काय सांगाल?
युरिया हा एक अप्रतिम घटक आहे. त्याची गंमत त्याच्या तीव्रतेत आहे. जर उत्पादनात दहा टक्क्यांपेक्षा कमी युरिया असेल तर तो एक उत्तम मॉइश्चरायझर म्हणून काम करतो.
आणि जास्त असेल तर?
जेव्हा त्याची तीव्रता दहा टक्क्यांच्या वर जाते, विशेषतः वीस ते चाळीस टक्के, तेव्हा तो कॅरॅटोलिटिक बनतो. म्हणजे तो त्वचेतील कॅरॅटिन नावाच्या प्रथिनाचे बंध तोडतो आणि त्या जाड, कडक झालेल्या त्वचेला अक्षरशः विरघळवतो.
अरे वा, म्हणजे वीस टक्के किंवा चाळीस टक्के युरिया क्रीम्स खूप प्रभावी ठरू शकतात.
हो, नक्कीच.
याशिवाय सॅलिसिलिक ॲसिडचाही वापर करता येतो. आणि शरीराच्या जाड त्वचेवर हलक्या हाताने स्क्रब करण्याबद्दल काय मत आहे?
जर त्वचा जास्त संवेदनशील नसेल तर हलक्या हाताने आठवड्यातून एकदा किंवा दोनदा स्क्रब करणं फायदेशीर ठरू शकतं.
पण हलक्या हाताने हा शब्द खूप महत्वाचा आहे.
जास्त घासायचं नाही.
अजिबात नाही, कारण जास्त घासल्याने त्वचेला इजा होते, सूज येते आणि त्याला प्रतिसाद म्हणून त्वचा आणखी मेलॅनिन तयार करते. म्हणजे एक समस्या सोडवायला जाल आणि दुसरी निर्माण कराल.
तर आजच्या चर्चेचा सारांश काढायचा झाला तर अकॅन्थोसिस नायग्रिकन्स हा केवळ त्वचेचा एक डाग नाही, तो फक्त सौंदर्याचा प्रश्न नाही.
नाही, तो एक महत्वाचा शारीरिक संकेत आहे. तो तुमच्या चयापचय क्रियेच्या आरोग्याचा एक आरसा आहे. त्वचा आपल्याला ओरडून सांगत असते की आतमध्ये काहीतरी लक्ष देण्यासारखं घडत आहे.
आणि या संकेताकडे दुर्लक्ष करणं म्हणजे गाडीच्या डॅशबोर्डवर लागलेली इंजिनची वॉर्निंग लाईट इग्नोर करण्यासारखं आहे.
अगदी.
आणि म्हणूनच अंतिम सल्ला हाच असेल की त्वचेवरील उपचारांसोबतच डॉक्टरांना भेटून रक्त तपासणी करणे, रक्तातील साखरेची पातळी तपासणं गरजेचं आहे.
हो, कारण जर मूळ कारणावर म्हणजेच इन्सुलिन रेझिस्टन्सवर काम केलं तर त्वचेवरील हे बदल आपोआप कमी व्हायला लागतात.
म्हणजे वजन नियंत्रणात आणणे, योग्य आहार आणि नियमित व्यायाम.
हे त्वचेवरील कोणत्याही क्रीमपेक्षा जास्त प्रभावी उपाय आहेत. मूळ कारणावर उपचार केल्याशिवाय त्वचेवरील उपचार हे तात्पुरते ठरतात आणि विशेषतः जर हे चट्टे अचानक दिसू लागले असतील तर कृपया त्याकडे दुर्लक्ष करू नका.
अगदी बरोबर. आज आपण एका सामान्य दिसणाऱ्या समस्येमागे किती मोठं विज्ञान आणि आरोग्यविषयक संकेत दडलेले आहेत हे पाहिलं. जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जातो.
नक्की.
ज्याप्रमाणे अकॅन्थोसिस नायग्रिकन्स आपल्याला शरीरातील चयापचय क्रियेबद्दल सांगते, त्याचप्रमाणे त्वचेवरील असे आणखी कोणते छोटे किंवा सामान्य वाटणारे बदल असतील जे आपल्याला आपल्या आरोग्याविषयी महत्त्वाचे संकेत देत असतील, पण ज्याकडे आपण कदाचित नकळतपणे दुर्लक्ष करत आहोत, यावर नक्की विचार करा. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी.